निनादणाऱ्या चौघड्याचा आवाज भेदत तोफेचा आवाज झाला. गावकऱ्यांना गाव सोडण्याचा इशारा झाला. बारापाच मानकऱ्यांनी मंदिराचे प्रवेशद्वार, पहिला दिंडी दरवाजा आतून बंद केला. मंदिराच्या पुढील दरवाजालाही कुलूप ठोकले. नौबत दणाणत होती आणि आचरे ग्रामस्थ आपली घरेदारे बंद करून गुरेढोरे, कोंबडी कुत्र्यांसह आपल्या नियोजित स्थळी वेशीबाहेर जाण्यासाठी धावू लागले होते. गुरेढोरेही जणू गावपळणीच्या ओढीने मालकासोबत वेशीबाहेर जाण्यासाठी हुंदडत निघाली होती. काहींनी होडीचा तर काहींनी गाड्यांमध्ये सामान भरत वेशीबाहेर जाण्याची वाट धरली होती. अवघ्या काही क्षणातच संपूर्ण गाव निर्मनुष्य झाला आणि गावात उरली ती फक्त शांतता. आचरा गावचे ग्रामदैवत श्रीदेव रामेश्वरावर सर्व घरादाराची जबाबदारी सोपवत ग्रामस्थांनी वेशीबाहेर रानावनात आपले संसार थाटले आहेत. आता तीन दिवस आणि तीन रात्री केवळ गजबजाट असणार आहे तो वेशीबाहेर उभारलेल्या झोपड्यांमध्ये. मोबाईल युगात हरवलेले संवाद आता पुन्हा जुळणार आहेत. रविवार दुपारपासून आचरा गावपळणीला सुरुवात झाली आहे. चौथ्या दिवशी बुधवारी रामेश्वराचा कौलप्रसाद घेऊन गाव भरणार आहे. कौल न झाल्यास एक दिवस वाढू शकतो असे ग्रामस्थांकडूनही सांगितले जात आहे. शहरीकरणाचा साज असलेला आणि सुमारे आठ हजाराच्या आसपास लोकवस्ती असलेला बारा वाड्या आणि आठ महसुली गाव असलेला आचरा गाव रविवारी दुपारनंतर सुरू झालेल्या गावपळणीसाठी वेशीबाहेर विसावला आहे. शनिवारपासूनच लांब जाणाऱ्या आचरावासियांनी गाव सोडण्यास सुरुवात केली होती. रविवारी गावपळणी दिवशी सकाळपासूनच आचरा टिट्यावर गाडीने जाणाऱ्यांची लगबग वाढली होती. जो तो पळून जाण्यासाठी आतुरला होता. आचऱ्यातील बारा वाड्यातील ग्रामस्थांनी ज्या गावची वेस जवळची तिकडे वस्ती केली आहे. गावपळणीच्या अगोदर दोन दिवसापासूनच ग्रामस्थांनी गुराढोरांना आवश्यक गवत आदी गोष्टी नियोजित निवासस्थानी नेऊन ठेवण्यास सुरुवात केली होती. पारवाडी ग्रामस्थांनी पारवाडी खाडीकिनारी झोपड्या उभारून वस्ती केली आहे. वरचीवाडी भागातील काहींनी भगवंतगड रस्त्यालगतच्या माळरानावर राहुट्यात आपले संसार थाटले आहेत. किनारपट्टी भागातील लोकांनी आडबंदर मुणगे भागात, गाऊनवाडी, हिरलेवाडी ग्रामस्थांनी चिंदर सडेवाडी भागात तीन दिवस तीन रात्रीसाठी संसार थाटले आहेत. केवळ राहण्यासाठी आचरा एवढाच उद्देश न ठेवता काहींनी कल्पकतेने या राहुट्यांना आकर्षक सजविण्यात आले आहे. संपूर्ण गाव निर्मनुष्य झाला तरी श्रीदेव रामेश्वराची पूजाअर्चा सुरू असल्याने यासाठी गुरव, ब्राह्मण आणि संबंधित मंदिरात येऊन पुन्हा आपल्या निवासस्थानी वेशीबाहेर जातात. दुपारी आणि सायंकाळी वाजविला जाणारा चौघडा नेहमीच्या ठिकाणी न वाजता मंदिरालगतच्या इमारतीत वाजविला जातो. या गावपळणीचा आनंद घेण्यासाठी चाकरमानीही मोठ्या प्रमाणावर सहभागी झाले आहेत.
आचरा गावात पिढ्यानपिढ्या चाललेल्या गावपळण प्रथेमुळे गाव चार ते पाच वर्षांनी तीन दिवस तीन रात्रीसाठी निर्मनुष्य होत असल्याने गावातील वातावरण निरोगी होण्यासाठी मदतच होत आहे. ध्वनी प्रदूषण नाही, सांडपाणी निचरा होत असल्याने अळी पसरविणाऱ्या डासांचा नाश होतो. यासारख्या अनेक बाबींमुळे आचरा गावपळण ही केवळ प्रथा न होता स्वच्छतेसाठी राबविण्यात आलेली मोहीमच म्हणण्यास वावगे ठरणार नाही.
पुढे येऊ नका, पुढे येऊ नका. हे लावू ना, हे लावे, तीन झाले, दोन तिकडे झाले बाहेर आणि एक आतमध्ये झालो. हे लावे, लाव. बाजूक राहा, ए, बाजूक राहा, लांब राहा, लांब राहा, ए. जबाबदार नाही, लक्षात ठेवा. ए, जबाबदारी नाही कोणाची. ए, बॅक राहा सगळ्यांनी.
पूर्वमानीप्रमाणे गाव घर चतुर्सीमा राखण्यास गावातील जे धाम बाहेर घालून गावभराच्या बल्यावर, मांडणीच्या तेजावर, बारांच्या जापावर पूर्वकरिता सुरुवात.
पूर्वी पूर्वीपासून एक परंपरा चाललेली आहे सर.
कारण काय त्यामागचं असं शास्त्रीय कारण काय सांगू शकता?
शास्त्रीय कारण म्हणजे त्यावेळी आहे ना.
होय होय बाप्पा.
आणि एक गाडी आता पाठच्या बैलगाडी.
हो.
हा, रुपयाची गाडी.
तर ग्रामस्थ हयसर त्यांच्या निवासस्थानी येताना दिसतील आपल्या परिसरात.
करण्यासाठी आपल्याला लॉकडाऊन सारखे प्रयोग हाताळावे लागले. तर ही तर आपण लॉकडाऊन आणि लॉकडाऊन केल्याने सार्वजनिक आपलं हे संसर्गजन्य रोग हे होतात, कंट्रोलमध्ये येतात, अशी एक धारणा या लॉकडाऊनमुळे लोकांच्या मनात निर्माण झाली. परंतु आचऱ्याचं भाग्य असं आहे की आचऱ्याची आमची परंपरा अशी आहे की आचरा कित्येक शेकडो वर्षापूर्वीपासून आम्ही लॉकडाऊन फक्त हा शब्दप्रयोग आम्ही वापरत नाही, आम्ही गावपळण हा शब्द वापरतोय. त्यामागे लॉकडाऊन हाच उद्देश आहे. आणि दुसरी गोष्ट त्याच्यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्याच्यात एक सामाजिक सलोखा निर्माण करण्याचा, जे विविध पातळींवर लोक राहतात, जात पात किंवा धर्म वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत, या सर्व गोष्टीची एक समानता आहे कुठेतरी ह्या हे व्हावी, एकमेकात सलोखा निर्माण व्हावा आणि त्या दृष्टीने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यात प्रामुख्याने सर्व जी काही लोक आहेत ते आपली गुरा वासरांसह, छोट्या मोठ्या मुलाबाळांसह, वडीलधाऱ्या मंडळींसह, सर्वांसह जे काय असेल ते घेऊन सीमेवर जातात, सीमेच्या पलीकडे राहतात. थोडक्यात हा गाव निर्मनुष्य करतात. निर्मनुष्य गाव केल्याने त्याचे जे काही चांगले परिणाम आहेत त्या परि त्या परिणामांना लक्षात घेऊन हे गावपळण आयोजित करण्यात आलेली आहे. नो डाऊट की अगोदरपासून ज्या काही परंपरा आहेत त्यांना थोडंसं धार्मिक रूप असतंच आणि त्या धार्मिक रूप एवढ्यासाठीच असतं की जे सर्वसामान्य आणि मान्य व्हावं, सर्वसामान्यांपर्यंत ते पोचावं. तसं असतं एक धार्मिक त्याला हे दिलं की थोडंसं त्याची अंमलबजावणी चांगल्या प्रकारे होते. प्रत्येक गोष्ट काय आपण कायद्याच्या कसोट्या मांडून किंवा विज्ञानाचं हे दाखवून ते होत नाही, परंतु जर का त्याला थोडीशी धार्मिक हे दिली आपण सहज.
मिळत आहे. व पूर्वजांनी जी रूढी परंपरा आचरत सुरू केली त्या गावपळणीमुळे आम्ही सर्व लोक एकत्र येतो.
मजा करतो. सर्व खाणं पिणं सगळं एकत्र असतं. आमचे तुटलेले संवाद म्हणजे घरात असूनही आम्ही एकमेकाशी मोबाईल किंवा टी व्हीमुळे एकमेकांपासून बोलायला आम्हाला वेळ मिळत नव्हता. तो आता वेळ इकडे भरपूर मिळणार आहे. आम्ही गप्पा गोष्टी, भजनं, फुगड्या अशा अनेक गोष्टी म्हणजे फनी गेम सगळे तिथे मजा. तीन दिवस म्हणजे विना टेन्शन, क कसलीही काळजी नाही की उद्या काय करायचं, कुठे कामाला जायचं, कसं, कोणतेही टेन्शन नाही. सगळं एन्जॉय करायचं आहे आणि हा क्षण आज आम्ही अनुभवतो आहे.
हां, नाव सांगा आणि सुरुवात करा.
माझं नाव सुनीता चंद्रकांत पारकर. आम्ही मुंबई अंधेरी इथून आलो आहोत. खास गावपळणीसाठी, गावपळणीची मजा लुटण्यासाठी इकडे आलेलो आहोत. आणि या दिवसाची आम्ही प्रत्येक वेळेला आतुरतेने वाट बघत असतो, कारण इथे येऊन आम्हाला जो काही आनंद मिळतो तो कुठच्याही पिकनिकला गेलं तरी पण आनंद म्हणजे त्याही पेक्षा आनंद इथे मिळतो आम्हाला.
साधारण दिनक्रम काय असतो तुमचा इथे या ठिकाणी?
सकाळी उठणं, उठल्यानंतर आम्ही आंघोळ करून नदीला जाणं, नदीत कपडे वगैरे धुणं, तिथे थोडी मज्जा करणं, त्यानंतर येऊन जेवणं खावण, सगळीजणं एकत्र बसून आम्ही जेवण जेवण बनवणार, जेवण जेवणार.
हं.
आणि दुपारच्या फावल्या वेळामध्ये काही ना काही कार्यक्रम असतात, फुगड्या घालणं, गाणी म्हणणं, असे काही आम्ही एन्जॉयमेंट करतच असतो.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.